मित्रांनो, आपल्या समोर आहेत प्रसिद्ध गारा मालक, सच्च्या बैलाचे मालक बडी. बडी, काय बोलायला, आज खूप चांगला गुलाल झालेला आहे आणि या बिंजोर क्षेत्रामध्ये ना एक बडी नाव म्हणजे तुला पडलाय आणि खरोखर एक छान म्हणजे मैदानामध्ये आल्यानंतर राहुल भोईर नक्कीच नाव घेतो आमचा बडी आला मैदानामध्ये. तसंच दावणीला चांगला बैल घडलाय सच्चा भाई. काय बोलायला चांगल्या गुलाला विषय?
आज आमची शर्यत झाली कोलीकोपरचे जिगर आणि शिवा चिंचपाड्याचा, मैत्रीपूर्ण शर्यत होती. ते पण आमचे मित्रच आहेत, त्यांची गाडी जमली नव्हती, आमची पण जमली नव्हती. मग आम्ही बरं चला आपण खेळूया मैत्रीपूर्ण, आमची मैत्रीपूर्ण शर्यत झाली आणि सच्याने चांगल्या प्रकारे, सच्या आणि मुरबाडचा सरकार दोघांनी चांगल्या प्रकारे पळून गुलाल मिळवला ओल्याच्या मैदानात.
मिळवला आणि बघ, बरोबर आहे. आणि या ओल्याच्या मैदानामध्ये ना खरोखर गाड्या पाहण्यासारख्या असतात, कारण या मैदानाचं आयोजन जे आयोजक आहेत नंदराजशेठ मुंगाजी, खरोखर आज या मुंबई बिंजोरला त्यांचा कौतुक केला जातोय. कारण बघा, आज आजारी असताना सुद्धा पाठीमध्ये फेरफाटा, सुतावर बघायला, त्याच्यानंतर सुट्टीवर बघायला, काय कसं काय चाललंय कार्यक्रम, खरोखर काय बोला तुम्ही दोन कौतुक?
नक्कीच नंदराज शेठबद्दल मी जेवढं बोलू तेवढं कमी, त्यांचं जेवढं कौतुक करू तेवढं कमी आहे. कारण आज मी सकाळपासून आल्यापासून बघतोय मैदानात खाली वर खाली वर एवढी धावपळ केली. एकटा माणूस वन मॅनच्या ओवल्याचा त्याच्या गावाच्या नावासाठी आणि त्यांच्या पूर्ण ग्रुपच्या नावासाठी आज एवढी धावपळ केली आहे ना, कुठला गाडा मालक करणे, स्वतः आयोजक स्वतः गाडा मालक, अक्षरशः उन्हामध्ये त्यांची तब्येत ठीक नसताना पण त्यांनी जी मेहनत घेतली आज त्यांचं फळ त्यांना हे भेटतंय. सर्वजण जे तुम्हाला आज मुलाखतमध्ये सांगतायत ही खरी त्यांची मेहनत आहे आजची. आणि त्यांचं आयोजन नेहमीच चांगलं असतं हो. मागच्या वेळीचं आयोजन पण भव्य होतं, या ट्रॉफ्या दिल्या, या ढाली दिल्या, जबरदस्त आयोजन, म्हणजे त्यांचा नादच नाही.
बरोबर
मी ग्रुपवर नेहमी बोलतो, शेठ तुमचा नादच नाही आयोजनच्या बाबतीत, लय आणि खरंच मेहनती माणूस आहेत. खालती जाऊन तर म्हणजे त्यांची खरी मेहनत खालती जाऊन बघायची.
बरोबर.
आज त्यांच्या या धावपळीमुळे सगळ्या शर्ती पार पडल्या.
आज जी सच्च्याचा गुलाल झालेला आहे, सरकार सच्चा, गाडीवर ड्रायव्हर कोण बसवला सांगा ना?
आज आपल्या गाडीवर ड्रायव्हर होता पंकज ड्रायव्हर चांदपचे, तो नेहमी स सच्च्या गाडीवर बसतो आपल्या आणि चांगल्या प्रकारे गाडी हाकतो तो आणि आमच्या भरोश्याचा ड्रायव्हर.
नक्कीच. आणि गाडी मला वाटतं खूप चांगल्या म्हणजे नावाने कुठल्या, समायरा श्रीकांत भोईर
गाडी पळते माझ्या मुलीच्या नावाने, समायरा श्रीकांत जोशी, नवापाडा डोंबिवली.
नावापाडा या नावाने गाडी पळते. आज मुंबई बिंजोरला ना खूप सारा नाव सच्च्याचा पण होतंय. भविष्य कसं बघता, काय बोलाल त्याचं?
नक्कीच आत्ताची तो चार चार त्यांना सहावा सहावा लागला आता त्याला, आणि त्याचं भविष्य मला वाटतं खूप चांगलं, कारण पब्लिकनी पळतो ठाम एकदम. आणि बऱ्याचपैकी त्यांनी आम्हाला कमी टाईममध्ये, आता त्याचा पहिलाच वर्ष मुंबईमध्ये आमच्याकडे, कमी टाईममध्ये त्याने आमचं नाव केलेलं आहे मुंबईमध्ये पूर्ण.
बरोबर आहे. आणि जो ड्रायव्हर बसवला पंकज, आज पंकज बघा विश्वास ठेवून प्रत्येक गाडा मालक त्याला गाडीवर बसवतात की चला आज या गाडीवर आहे तर उद्या त्या गाडीवर, पण गाडा मालकाचा विश्वास ड्रायव्हरवर राहतो ना, याच्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला गाडा मालकाला श्रेय द्यायला पाहिजे. काय बोलाल?
बरोबर बरोबर. पंकजचा विश्वासू ड्रायव्हर आहे, त्यात काय बोलायची गोष्ट नाही. त्याला मी अगोदर आल्याला सांगितलं की पंकज तुला गाडीवर बसायचं, तो बोलला दादा दोन गाड्या आहेत मला, त्यानंतर तुझ्याच गाडीवर बसणार. आणि तो शब्दाचा पक्का आहे आणि आपला बैल कुठे कमी पळाला जास्ती पळाला काही विषय असला तर तो तोंडावर स्पष्ट बोलतो, म्हणजे असं तो तोंडावर बोलणारा माणूस, असं जे आहे ते स्पष्ट बैलाबद्दल बोलतो तो.
आणि सरकार आणि सच्चा हा पहिल्यांदाच पैरा घडून आणला, तर याच्या आधी पण पळाली गाडी.
नाही, सरकारने सच्याची गाडी अगोदर पण गुलाला ते, याच्या अगोदर पण एकदा पळाली, ती पण गुलाला ते बोनिवलीला. आज मी इथे नियोजन केला, इथे पण गाडी गुलालात राहील.
काय वाटतं म्हणजे भविष्य काय वाटतं गाडीचा, कशी पळते गाडी?
अं, गाडी खूप चांगली पळते. आज पण फरकात गाडी मारली आम्ही, जवळ दोन छकड्यात झाली गाडी. थोडा अंधार पडला म्हणून ड्रायव्हरनी गाडी पण आवरली. आणि भविष्य मला याचं खूप भविष्य पुढे उज्ज्वल आहे. आता तर त्याचा मेन पळायचा टाइम चालू झालेला आहे आणि तो बऱ्याचपैकी त्याने आम्हाला आता जवळपास बत्तीस शर्तीमध्ये त्यांनी मला आता एक सत्तावीस शर्ती जिंकून दिल्या. तो त्याच्या चुकीने कधी हरला नाही, हरला ते आमच्या चुकीमुळे हरलाय, त्याच्या चुकीने आतापर्यंत कधी हरला नाही तो.
बरोबर. आता जो खेळ चालू आहे अतिशय शांत आणि संयमी खेळ. आपल्या मुंबई बिंजोरचं नाव अखंड महाराष्ट्रभर घेतलं जातोय का तर गाडा मालक बघा एकामेकाच्या पैऱ्यात पळतात, उद्या गाड्या पण होतात आणि हा खेळ आपला पाहिजे का, असं काय बोलाल तुम्ही?
शंभर टक्के शंभर टक्के एकमेकांच्या पैऱ्यात पण पळायचा, विरोधात पण करायचा. आपण शोक करायसाठी येतो आणि आपल्या या शोकमध्ये आपले एवढे चांगले अध्यक्ष लाभलेत, आपले संदीप भाई आहेत, नंदराज मुंगाजी सारखे मोठे भाऊ जे का अर्ध्या रात्री पण तुम्ही त्यांना कॉल करा, तुम्हाला कधी तुमचा शब्द पाडणार ना असे माणूस आहे. आवी पवार आहेत, आवी दादा आहेत, म्हणजे शांत संयमी गाडा मालक आहेत. जे हे आपल्या पदावर आहेत ना तोपर्यंत हा नाद चांगलाच राहणार आणि ह्याच्या पुढे पण हा नाद असा ह्याच्यापेक्षा पण चांगला होणार.
बरोबर आहे. आता काही मैदान, आता उसडण्याचं मैदान येतो, भरपूर सारी मैदानं येतात, सच्च्याचं काही नियोजन पुढे बघताना दिसेल का म्हणजे?
सच्याचा नियोजन म्हणजे आता हे जे ऑलरेडी दोन मैदानचे नियोजन झालेले आहेत, पण तो सरकारमध्ये तर कंटिन्यू पळत राहील, काय विषय नाही त्यात.
बरोबर. म्हणजे आता गाडी हीच पलवायची आहे, पण पैऱ्यांच्या मागणी आल्यानंतर.
हा गाडी ही पण पळवतो, कधी दुसऱ्या कोणी मित्रांनी मागली तर त्यांना पण नाराज नाही करत मी. बैल सर्वांना देतो, बैल प्रत्येक वेळी वेगळ्याच पैरात पळतोय माझा, पण कोणाला नाराज नाही करत.
चालेल, धन्यवाद. बरोबर आहे, कारण कुठेतरी आपल्याला हा खेळ पण पाहिजे आणि खरोखर तुमचं गाडा मालकांचं कौतुक पण व्हायला पाहिजे. बघा आज अ, मैदानामध्ये उपस्थित राहिल्यानंतर प्रत्येकजण आपापले पैरेकरी घेऊन किंवा काही घेऊन स्टेज जवळ जमतात.
बरोबर. आज आपण जर आज आपण बैल दिला नाही लोकांना तर आपल्याला पुढे कोण बैल देईल, म्हणून माझा जास्तीत जास्त लोकांना बैल द्यायचा प्रयत्न असतो.
बरोबर आहे. आणि स्टेज जवळ जेव्हा तुम्ही एकत्रित होतात ना, कुठेतरी बघा काहीतरी मनमिलाव असला किंवा थोडासा वादविवाद असला ते पण मिटून जातात. खरोखर छान खेळ चाललाय आणि असा गुलाल घ्या आणि काय माझ्याकडून शुभेच्छा असतील.
धन्यवाद तुमच्या पण चॅनलच्या मनापासून. आणि मी सर्वांना रिक्वेस्ट करीन की एम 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 वायले यांच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि त्यांना फॉलो पण करा.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.